बैलगाडीतून गावभर मिरवणूक काढत विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा. 2 महिन्याच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर 23 जून रोजी शाळेची पहिली घंटा वाजली. सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा तसेच उर्दू प्राथमिक शाळेमध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन शिक्षक, पालक व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना बैलगाडीमध्ये बसवून जामोद केंद्राचे केंद्रप्रमुख नितीन सातव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष किशोर धुळे, जिल्हा परिषद मराठी शाळा मुख्याध्यापक रवींद्र राखोडे, उर्दू प्राथमिक शाळा मुख्याध्यापक शेख मजहर, बालरोग तज्ज्ञ शालिकराम कपले, ग्रामपंचायत सदस्य सौ कुरवाडे, मुस्ताक अतारी, गावकरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांची गावभर मिरवणूक काढत शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी या विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांकरिता मध्यान्ह भोजनामध्ये खिचडीसह गोड पदार्थ म्हणून जलेबी देण्यात आली. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना पुस्तके आणि शूजचे वाटप केल्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. विद्यार्थ्याचे हित हे प्रथम कर्तव्य असून त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे हे आमची मुख्य उद्दिष्ट आहे, अशी शाळेची मुख्याध्यापक रवींद्र राखोडे यांनी दिली. यावेळी उर्दू शाळा मुख्याध्यापक शेख मजहर यांचेसह जिल्हा परिषद मराठी शाळेचे शिक्षक Pradeep Wakekar, Khirodkar sir, Beg sir, Asmita Kshirsagar, Gavai madam, Bombatkar madam, Sabe madam, Ambadkar sir, Patale sir, Bute sir, पत्रकार अनिल भगत यांची उपस्थिती होती. तर शाळेचे कर्मचारी मनोहर वानखडे, राजू अंदुरकार, राजू तडवी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.